आ किती वेळा सांगायचं रे तुम्हाला इकडे?
काय?
किती वेळा सांगू तुम्हाला? काय अक्कल आहे का नाही तुला जरा तर?
अरे नाही, शांत्या पवाला म्हणताना मी पण आलो. आणि मग
तो आणि आलाय, बोलो बघा शांत.
ए शांत्या हा बांधतो ये की.
अरे किती वेळा सांगायचं रे तुम्हाला?
काय रे कवा घटना
आताच पाठवलं नाही तुला. हे आताच घराकडे घेऊन गेलो बा आणि आला इकडे. कवा आलायस इकडे तू?
ह्यो वर्धन बोलवा आलता.
काय मर्दा माझ्यावर नाव येतं रे, ऐक सांगालोय.
ए नाही रे. आई, मग तू बघ की ह्यो आम्हाला नेत नाही रे पोवाला, बायकोला घेऊन समुद्राकडे तीन राहते.
कसलं खोटं सांगतो. होय कवा नेते? होय होय कायच बोलत नाही आमच्याबरोबर आता, भाव बी देत नाही.
हो विसरला आता आम्हाला. होय मोठा माणूस रे.
ए मर्दा नेतो रे तुम्हाला नाही, खरं व्हिडिओत माझ्यावर यायचं म्हणून सांगितलं की तुम्हाला नाही.
हम्म तुझा तू पुण्याला तेन राहतोस दररोज.
ए हे काम करा आता, कपडे घाला सांगतो पहिला, कपडे घाला, घालते लवकर. आणि तुम्हाला शाळा वेळा का आहे का नाही रे?
श- शनिवार आहे आज.
शनिवार आहे होय.
हम्म.
मग रे याला वार माहित नाही रे.
काय मर्दा तुला असं मी मस्त केले आणि तू आमासनी काय विसरलास की आता?
ए, तुम्हीच मोठा गेला असा माहित आहे की रे, मग आता बायकोला घेऊन फिरू का नको सांगा जरा तर.
आमासनी कवा नेलायस?
बघ की आम्हाला नेत नाही आणि काय खायला पण देत नाही वावर.
बघ की.
अरे बर्फे आणले की तुम्हाला नाही बॅगेत?
ब- बर्फी बर्फी काय नको आमासनी, पहिला काय अ, फिराय नाही चल, कुठे बी चल.
कुठं? आणि तुमच्या घरातले पाठवा आहेत की रे?
ए पाठवत्यात तुला फिराय न्यायचं नको आहे म्हण.
आवा सांगा
थांब बघूया इथं कोण कोण आणि कोण आहेत का खाली?
नाही
अरे स्टँड आहे.
हां चला, कोण आहेत का बघ.
नाही पाणी आहे, पाईप आहे, दोरी आहे.
आणि आद्या कुठे गेले? आद्या
आ, नाही आली नाही.
आद्या आलं नाही होय. कसले विहीर आहे मर्दा आणि खोल आहे रे हे, इकडे येत जाऊ नको कसं सांगायला तुम्हाला नाही. चल ते घे टावेल. शांतू तुला आत्ताच लावून दिलं तो कोणी. ए घे रे, चल वर वर चल,
आई
हम्म.
बसा गाडीवर, नेतो तुम्हाला घराकडे आता.
नको रे, पोहणार आहे की रे आम्ही.
ए घाल चप्पल घाल.
उगीच बोलवायला साहेब तू.
हे कडे आता बर्फी आणलोय आणि चॉकलेट पण आणलोय, तुला मगाच दिलं बघ.
हा मगाशी दिलं सांग.
ह्याला दे आता, तू बर्फी घे. हां बसून खावा देतं, जाऊया.
हा हा
हा मर्दाच्या तू आता बायको संगट कुठं जाय नाही, बायको पाहिजे काय आम्ही पाहिजे बघ तुझं तू.
हा वय वय तुला बायको पाहिजे काय आंबे पाहिजे सांग.
अरे मग आता बायकोला सोडवूया तुमच्यामुळे मी,
मग काय सांगतो मला फिरायला नाही चल की आता.
तुमचं पण लग्न होणारच आहेत की रे.
मग फिरायला नाही चल की रे आम्ही.
ऐ ते होते तेव्हा बघायचं.
असू दे आता, बसून खावा चला या. काय आबरू काढला सावा माझ तुम्ही. ते बर्फी देऊन खावा आणि मग जाऊया घराकडं. काय बस
हा
आणि तू फिराय का नेणार सांग.
इथं फेरायला नेतो पुढच्या महिन्यात. सुट्टी पडा पाहिजे की तुम्हाला.
सोड सुट्टी काय कवा करतो सांग तू पहिला.
सुट्टी कवा पण कसं पडते?
ऐ उद्या रविवार आहे की आबा.
अरे एका दिवसात होत नाही रे ते, लई फिरायचं असते, जायलाच एक दिवस लागते तिकडं.
ऐ जा आई मग आज जायचं उद्याला म्हणजे यायचं, रविवार आहे.
घरात विचार आहे की बस बसा खाली सांगतो, खावा तिथं बसून. इकडे येऊ नकोस बघ काय नाही एकदा.
अरे चॉकलेट नाही रे, दगड आहे ते.
अरे दगड नाही रे ते, स्टोन चॉकलेट आहे ते खा.
जा तू आम्हाला गंडवालायस.
नाही रे शांतूला माहित आहे बघ, शांतू खा रे.
काय कसं लागाले
होय चांगलं नाही.
कसं लागाले सांगितलं त्याला.
हम्म, मस्त आहे. खाऊन बघ
ही कसली रे आंब्याची बर्फी आहे की रे?
होय हे जर हे काय बघ यातलं कसलं आहे चॉकलेट तुमच्यासाठी आणले मर्दा हो खावा.
तू बघ क्या.
हम्म
तू.
अरे कॅडबरी आहे रे ती.
होय कॅडबरीच आहे की. दोघं एकाच वर्गात आहे ना मग?
होय
होय होय
हा मग मार्क त्यांनी किती काय काय पडल्यात?
होय. अरे ह्याला सांग रे, वीस पैकी चार पडल्यात.
होय रे.
होय होय ह्याला माहिती आहे वीस पैकी पा पाच पडले, दोनच मार्क जास्त पडले त्याला.
अरे एक मार्क रे, हा बघ ह्याला मार्कामध्ये पण आता काय कळेना.
अरे असू दे, ते जरा जास्त हुशार आहे रे वर्धन, समजून घे की बा.
हम्म.
समजून नाही घ्यावा.
हा ते ना पुढच्या वेळी काय पण दे दहाच्या वर मार्क पाहिजे बघ वीस पैकी.
हम्म, खरं माझ्या एवढा आहे की.
घेते घ्या बा.
हा हा
काय काय सांगशील ते आणून देतो.
हा मग तू फिरायला न्यायचं, फिरायला न्यायचं मग.
हा ए शंभर टक्के फिरायला येणार की.
हा न्यायला पाहिजेस तू.
तर तुम्ही मार्क त्यांनी पाडा पाहिजे सर तसं.
हा पाडतो मी.
हा किती मार्क पडणार पुढच्या वेळी वीस पैकी किती पडणार?
हा पंधरा.
आणि तू वीस पैकी वीस बघ, कॉन्फिडन्स बघ जरा तुझा कसा आहे.
वीस पैकी वीस
अरे तोंडानं सांगून काय होत नाही, त्याला लिहाय- लिहायला पाहिजे की त्याला.
लिहित नाही मग ते.
हम्म.
येतो वा.
कन्नड शाळेत असून त्याला कन्नड वाचा येत नाही.
हा, तुला मराठी शाळा येते, तुला काय येते मला माहिती आहे की.
ए येते मला.
हा मराठी वाचून क- येत नाही आणि सांगायला
ए तुम्ही भांडत बसू नका सर. ए मला मार्क पाहिजे झालं तुमचं, मार्कच पडून झालं तुम्हाला.
हा बघायचं तू किती पडलायस?
पडता की आता.
मला शंभर पैकी ऐंशी मार्क पडत होतं
हा का असलं टेबल टाकायला लागलो.
श- शपथ कितवीला सांग?
दहावीला.
दहावीला होय, मला वाटलं पाचवीला.
आ.
पाचवीला किती पडल्यात पाचवीला?
खावा खावा ते पाचवीचं लक्षात नाही मला.
आ, बा.
हा बाई याला पडायली पडायली.
एक एकच मार्क पडले म्हणून सांगाले.
होय काय मर्दाच्या, तू आमचा व्हिडिओ करू नकोस, आमच्या आजूबाजूची सगळीजण कावालाच पाहुणं त्यान व्हिडिओ करू नकोस, शाळेला जा म्हणून.
काय म्हणतात रे? आणि गावातले मला चांगला म्हणतात ना मला, काय म्हणतात?
हा तू काय बोंबलत गाडी घेऊन फिरतोस म्हणतात.
माझ्या नादाला लागू नको म्हणून सांगितलं.
मग कॅमेरा खाली कर बाजू, आम्हाला काय माहित नाही म्हणतोस.
वेर सांगतो गावातले शिवा द्यायला तुम्हाला.
मला बी शिव- म- मगाशी सांगितलं नव्हतं तुला.
काय म्हणलं तरी गावातले
गावातले नाही, गावा आमच्या गावा पाहुणं.
सगळे शिवा द्यायला.
मग
आता व्हिडिओ करायचं बंद करू का काय रे मी?
चालतंय चालतंय.
हा
मग तू कामाला कुठे जाणार आहे?
काम करत नाही बा मी, शेतीच करणार आहे मी.
हम्म, जा तू एम I D सीत जा, एम I D सीत जा.
हा
दोन म्हशी आहेत आणि एक एम I D C कर.
बरोबर.
हम्म.
तुम्ही शाळेत जायचं आता उद्याच ना, ते हात धुव्या चला आता विहिरीत.
हम्म.
ए उद्या सुट्टी आहे मर्दाच्या, परवा दिवशीपासून जातो मी.
चालते चालते चला उठा, गाडीवर बसा चला उठा रे.
हात कुठे दूर रे मा?
हा तिथं वगळीत धुव्याचा उठ तुम्हाला त्याने विहिरीत विहिरीत पाठवल्यावर आणि तुम्ही उठत नाही वावरावर लवकर.
वगैरे काय रे?
चला बसा गेला आता लवकर, बसा गे लवकर आता.
हा हा, मग तू व्हिडिओ करायचं बंद करा. द- गावातल्या का गावाल्यात एकाच आबरू काढायला बघ सगळी.
काय म्हणलं ते? काय म्हणतात माझ्या नादाला?
हा लागू नको.
होय वर्धन काय ऐकायला रे?
ऐकायला नाही हे खरं सांगायला आम्ही.
मला काय वाटले सगळे मला चांगलं चांगलं म्हणलं वाटले रे.
हम्म. तू व्हिडिओ कर, एक व्हिडिओ कर की आणि त्याच्यात कमेंट काय काय येतात बघ, शिवा येतात बघ सगळे.
गावात सगळे शिवा दिल्यात.
मग
खरं सांग रे, शपथ घेऊन सांग काय म्हणल्यात?
शपथ रे आबा, सगळी शिवा द्यायला तुला.
काय म्हणल्यात? काय म्हणल्यात?
ते काय ह्याच्या नादाला लागून काय सोट्टा आहे बोट्टा आहे असं सगळं म्हणायला.
हम्म, असू दे आता काय कर, गाडीवर बसूया आता. इथनं पुढे व्हिडिओ करायचं बंद करायला पाहिजे मग नाही.
होय
हम्म, बसा गाडीवर, थांब हेल्मेट घालतो मी पण. ते बॉक्स तिथे टाक कडेला.
घाल लवकर. नको.
हं. काय मर्दा तुम्ही सांगायला सगळं नाही गावातले लोक लय शिवा द्यायला म्हणून एकदम कॉन्फिडन्स लो झाला माझा आता.
हम्म.
आता व्हिडिओ करू का नको रे मग?
नको
नको.
सोडू बाहेर
सोड.
एम I D C जातो.
या बाहेरच्या गावातल्या लोकांनी विचारा की काय म्हणतात.
भावांनो, कमेंट काय केला व्हिडिओ करू नको म्हणून सांगायला.
होय, एम I D C जातो.
एम I D जाऊ.
हा दोन म्हशी, दोन म्हशी एम I D C.
बसा गाडीवर, एम I D जातो. दोनच म्हशी आहेत आहेत की आता आम्ही दोन म्हशी. बस रे ये बस. आणि तुम्ही परत इकडे येऊ नका बघ काय. आता व्हिडिओ करायचं बंद करतो मी. हा बस रे गाडीवर बस आणि येऊ नको पवायला इकडे.
हा.
हा
बाय, तुला सांगले आता, तुला गावातले पोरं सगळी शिवा द्यायला ते एम I D C जा. चल रे शांत्या.
जाऊ.
हा आता व्हिडिओ करायचं बंद कर उद्यापासून.
चालते चालते, ऐकतोय की तुमचं.
हा.
जावा हळू.
चल रे शांत्या.
हा तिकडे आज लास्ट व्हिडिओ आहे मर्दा. जाऊ काय?
हम्म.
चल रे.
हे मग ये शाळेला चालत मरा संकटची पोरं, शाळेला जावा तुम्ही पण.
आमची शाळा सुटली, किती वाजलं बघा.
जावा जावा.